लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. Kopargaon तालुक्यातील कुंभारी येथे महाशिवरात्रीचा महाउत्सव पाहावयास मिळाला असून कुंभारी येथील श्री राघवेश्वर मंदिरात भाविकांनी पहाटपासूनच दर्शनापासून मोठी गर्दी केली होती. भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागल्या होत्या. दिवसभर खिचडीच्या महाप्रसादाचं वाटप भाविक भक्तांना करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीनिमित्त शिवमंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसरात अलोट अशी गर्दी, खेळण्यांचे दुकाने यांनी या उत्साहाला यात्रेचं स्वरूप आल्याचं पाहावयास मिळालं. तसेच दर्शनासाठी आलेल्या अनेक भाविकांनी नदीतील बोटीची सफर करण्याचा आनंदही घेतलाय. महाशिवरात्रीनिमित्त 20 ते 22 हजार भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला असून 12 क्विंटलची खिचडी, केळी, राजगिरा लाडू, खजूर या महाप्रसादाचं वाटप भाविकांना करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास आमदार आशुतोष काळे, तहसीलदार सुहास सावंत, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीनिमित्त बुधवारी पहाटेच्या सुमारास भगवान राघवेश्वरास महाअभिषेक पूजा करून बाबाजींचा विधी सत्संग होऊन महाआरती करण्यात आली. त्यानंतर किल्ले रायगड येथील शिवचरित्रकार ॲडव्होकेट आकाश महाराज भोंडवे यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तन श्रावणाचा हजारो भक्तांनी लाभ घेतला. सायंकाळी भगवान राघवेश्वराची पालखी मिरवणूक फटाक्यांच्या आतिषबाजीत करत संपन्न झाली. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दुसऱ्या दिवशी यात्रा उत्सव, कुस्त्यांचा हंगामा व परमपूज्य मठाधिपती राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांचे प्रवचनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुंभारी ग्रामस्थ जय बाबाजी भक्त परिवार यांनी मोलाचे परिश्रम घेतले. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
पहिलं प्रथम प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी भूमी आहे. या भूमीमध्ये हजारो वर्षापूर्वीचं भगवान राघवेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये 2025 ची महाशिवरात्र मोठ्या प्रेमाने सकाळी 12 वाजेपासून गर्दी आहे, अजून पण गर्दी कमी झालेली नाही आहे. आणि सगळ्यांची सेवा आमचे सर्व ग्रामस्थ, चहाची व्यवस्था आहे, फराळाची व्यवस्था आहे, आदर आहे आणि सत्कार पण आहे, आहे का नाही? आदर सत्कार दोन्ही पण आहे. आणि 2025 ची महाशिवरात्र म्हणजे चाललेला कुंभ आहे, तो 144 वर्षानंतर आलेला हा योग आहे आणि त्या योगाचा आजचा शेवटचा दिवस आहे. तिकडं कुंभाची पर्वणी इकडं कुंभारीमध्ये आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व भाविकांना प्रार्थना करूया. दक्षिण वाहिनीच्या काठावर भगवान राघवेश्वराचं मंदिर आहे, अशा स्थानावर आपण दर्शनाचा लाभ घेऊन आशीर्वाद घेऊया. भगवंताने 2024 ला पाऊस चांगला दिला, 25 ला पण चांगला देणार आहे आणि ह्या वर्षापेक्षा पुढच्या वर्षाची महाशिवरात्र दुप्पट मोठी हा गावकरी मंडळी आहे का नाही? आणि प्रत्येक जण इथं आल्यानंतर आनंदित होऊन गेला पाहिजे. प्रत्येक जण भगवान शिव सर्वांचं दैवत आहे आणि तो हा उत्सव आहे, नवे महाउत्सव आहे. आणि या उत्सवामध्ये अनेक जणांनी आज दिवसभर सहभागी होऊन आशीर्वाद घेऊन आपलं जीवन धन्य केलेले आहे. या सर्व भाविकांचं, सेवा करणाऱ्यांचं एकदा राघवेश्वरच्या वतीनं टाळी वाजून आपण अभिनंदन करू, धन्यवाद देऊ. आणि निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबांचे हे संस्कार आहे, बाबांची ही कृपा आहे आणि ते संस्कार, ती कृपा सर्वांवर कायम राहो. पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या सर्वांना भरभरून राघवेश्वरांच्या वतीनं आशीर्वाद, आमच्या वतीनं कायमस्वरूपी शुभेच्छा. नमः पार्वती पतये, हर हर बोलो राघवेश्वर प्रभु रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की. हनुमान दादा.
बाबाजी इकडे उभे राहा. ए नवनाथ उभे राहा.
आज महाशिवरात्रीचं मोठं महान पर्व आहे आणि आमच्या कोपरगाव तालुक्याचं आपल्या भाग्य आहे का कुंभारी येथे हे दक्षिण वाहिनी गोदावरी नदीच्या काठी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे ठिकाण हे हेमाडपंथी मंदिर होतं आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करून आज हा जो भक्तांचा भक्तिमय लाखो, आज 1.5, 2, 2.5 लाख लोक जे भक्त येऊन गेले, त्याच्या मागे जनार्दन स्वामींच्या कृपेने, राष्ट्रसंत जनार्दन स्वामींच्या कृपेने, साक्षात उंडे महाराजांच्याच कर्माने आहे असं मला वाटतं. माझं आमचं सर्वांचं मत आहे. तर बाबांचं योगदान, बाबांचे आशीर्वाद, बाबांचं प्रेम, बाबांचं अध्यात्म आणि इथं जी शिस्त आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे कर्म चालतात, इथं अन्नदानाचं कर्म आहे, इथं ज्ञानदानाचं आहे, इथं सेवेचं कर्म आहे आणि अक्षरशः संपूर्ण कुंभारी गाव बाबांमुळं या राघवेश्वराच्या चरणी सदैव नतमस्तक झालेला आहे. कुंभारी गाव नाही तर परिसरातील पंचक्रोशीतील सर्व गावं असतील, विशेषतः युवकांचं प्रमाण या अध्यात्माकडे जास्त बाबांच्या माध्यमातून लागलेलं आहे. राष्ट्रसंत जनार्दन स्वामींची फार मोठी कृपा या परिसरावर आहे. बाबांच्या माध्यमातून ही जी सेवा सुरू आहे ही आदर्श अशी सेवा आहे. मी तर म्हणतो नगर जिल्ह्याचं हे सर्वात मोठं स्थान आहे, नगर जिल्ह्यातलं हे महान स्थान आहे. अजूनही याचं काही मंडळींना माहित नाही. अनेक जणांचे नवस पूर्ण झाले, अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या. हे साक्षात राघवेश्वराचं मंदिर म्हणजे हे साक्षात भगवंताचं दुसरं रूप आहे हे कलियुगातलं, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज अतिशय लाख 2 लाख लोक आतापर्यंत येऊन गेलेत. अजूनही संध्याकाळी 12 वाजेपर्यंत खूप लांबून लांबून लोक येतात, आशीर्वाद घेतात, दर्शन घेतात. कुठल्याही प्रकारचं शिस्तबद्ध आहे, कुठल्याही कुठं चेंगरा चेंगरी नाही, शिस्त, आनंदात जातात, आनंदात बाहेर येतात आणि अतिशय भक्तिमय वातावरण आज या इथं कुंभारी गावामध्ये राघवेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आहे. संपूर्ण कुंभारी गावचे ग्रामस्थ असतील, इथं देणारे सेवा असतील आणि बाबांचे आशीर्वाद या सर्वांच्या पाठीशी आहेच आणि महादेवाची कृपा त्यांनीच, महादेवांनीच यांना बाबांना या इथं पाठवलं आणि ह्या परिसराचा कायापलट झाला, असा हा इतिहास आहे. आज शिवरात्रीच्या मुहूर्तावर सर्वांना आम्ही आमच्या सर्वच भक्तजनांच्या वतीनं शुभेच्छा देऊया. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या दिवसांमध्ये उन्हाचा तडाखा वाढणार आहे, तर पोलिसांच्या वतीनं एक सर्वांना आवाहन राहील की त्यांनी बाहेर जाताना किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्या घराची बाहेर जात असताना आपल्या शेजाऱ्यांना त्याची माहिती देऊन बाहेर पडावे. कोणीही फक्त घराला दरवाजा उघडा ठेवून बाहेर झोपू नये, जेणेकरून आपल्या मालमत्तेचं संरक्षण करणे सोपं जाईल.
मंदिराबद्दल काहीतरी सांगा.
आज या ठिकाणी हा मोठ्या उत्साहात कार्यक्रम होतोय, कसं वाटतोय हा उत्साह आणि कार्यक्रमाचं नियोजन आयोजन कसं वाटतं तुम्हाला?
हे माझं आता दुसरं वर्ष आहे. मागील वर्षी देखील मी इथं आलेलो होतो. या वर्षी भाविकांची प्रचंड अशी गर्दी आहे आणि संयोजक आयोजकांनी निळकंठ सरांनी उत्तम असं नियोजन केलेलं आहे.
निलकंठ. निलकंठ.
त्याचबरोबर गावातील सर्व मंडळींनी या यात्रेचं, या महाशिवरात्रीचं सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि वातावरण देखील सुंदर आहे.
राघवेश्वर मंदिर कुंभारी इथं दर सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीचा मोठा उत्सव साजरा होत असतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात इथं दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी आलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात प्रसादाचं बी वाटप इथं करण्यात आलेलं आहे. दर पंधरवाड्याला इथं प्रदोषचा कार्यक्रम भरत असतो आणि त्या निमित्ताने सर्व भक्तांना इथं प्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असतो. असेच या मंदिराची जास्तीत जास्त जीर्णोद्धार होऊन <clears throat> भविष्यात या कुंभारी गावाकरता एक मोठं मानाचं स्थान हे तयार झालेलं आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.